भारत सरकार व महाराष्ट्र शासन स्वच्छता राखण्यासाठी करोडो रुपये जाहिरातीवर खर्च करीत आहे. शासनाने प्रत्येक शहराचे, गावाचे स्वच्छता सर्वेक्षण करण्यासाठी पथक नेमले आहेत. कोट्यवधी रुपये खर्च होत आहेत. जनता झिरो पॉईंट पाच टक्के स्वच्छता सेस भरते आहे. तालुक्यात स्वच्छता तपासण्याची जबाबदारी तहसीलदारची. तसेच कोपरगावचे तहसील कार्यालय गलिच्छ असल्याने मी स्वतः स्वातंत्र्यदिनी मागच्या वर्षी तहसीलदार किशोर कदम यांच्या टेबलावर थुंकदाणी स्थापना केली होती. स्वच्छतागृह गलिच्छ असल्यामुळे स्वच्छता राखण्यासाठी रोज एक गुलाबाचे फूल दिले जाते, पण सर्व तात्पुरतेच. अस्वच्छता पुन्हा पूर्वपदावर. कोडगे तहसीलदार व त्यांचे सहकारी. आज कोपरगाव तहसीलदार बंगल्याच्या जवळ स्वच्छता अभियान राबवले. तहसीलदार बंगल्याच्या समोर मोठा उकिरडा तयार झाला होता. तहसीलदार बंगल्याचे सांडपाणी शेजारी प्लॉटमध्ये उघड्यावर सोडलेले होते. शहरात बंदिस्त गटारी झालेल्या पण गटारीला सांडपाणी जोडलेले नाही.
केंद्र सरकार तसेच राज्य शासन भारत स्वच्छ अभियानाअंतर्गत करोडो रुपये गोळा करतात आणि जाहिरातीसाठी करोडो रुपये खर्च करतात. स्वच्छता अभियान राबवण्याची जबाबदारी तहसीलदार, जिल्हाधिकारी, गटविकास अधिकारी या सर्वांची आहे. आणि गाव स्वच्छ कसं राहील, हा देश स्वच्छ कसा राहील या संदर्भामध्ये त्या त्या उपाययोजना करणं जरुरी आहे. कोपरगाव शहरामध्ये संपूर्ण शहर हे गटारीने जोडलेलं आहे. बंदिस्त गटारी करण्याचं काम नगरपालिका करोडो रुपये खर्च करून करते, परंतु कोपरगाव शहरातील कोपरगाव तहसील तहसीलदार यांचा जो बंगला मध्यवर्ती ठिकाणी आहे, याचे ड्रेनेज जे आहे शेजारच्या मोकळ्या प्लॉटमध्ये काढून त्या ठिकाणी एक खड्डा खोदून हे संपूर्ण पाणी तहसीलदार साहेबांनी सोडलेलं आहे. त्यामुळे कोपरगाव शहरामध्ये प्रदूषणाला मोठा वाव मिळत आहे. एका एकीकडे खुद्द तहसीलदार जनतेला तसेच त्यांच्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना धडे देतात की स्वच्छता कशी राखावी, आणि त्याचं उत्तम आणि ज्वलंत उदाहरण म्हणजे त्यांनी स्वतःचं ड्रेनेज शेजारच्या प्लॉटमध्ये सोडून त्या ठिकाणी डुकरांना स्विमिंग टँक तयार केला आहे. ही परिस्थिती एकदम दयनीय अवस्था आहे. अशा तहसीलदाराला ताबडतोब निलंबित करणं जरुरी आहे. कारण जर त्याची स्वतःची त्यांनी स्वच्छतेची काळजी घेत नसेल, त्याच्या बंगल्याच्या आसपास असलेली घाण तो साफ करू शकत नसेल, त्याच्या दारापुढं असलेल्या कचऱ्याचे ढीग तो उचलू शक उचलून घेण्याकरता अधिकाऱ्यांना सांगू शकत नसेल, तर ह्या माणसाला तहसीलदार पदावर राहण्याचा अधिकारच नाही असं मी म्हणेल. या स या संदर्भामध्ये मी ते फोटोग्राफ्स काढलेले आहेत. या सर्व फोटोग्राफ्स मुख्य सचिवांना पाठवणार आहे. या तहसीलदारावरती कठोरमध्ये कठोर कारवाई व्हायला पाहिजे. भारत स्वच्छ अभियानाचा पायमल्ली स्वतः तहसीलदार करत आहे. त्यांच्या तहसीलच्या इमारतीतला जे स्वच्छतागृह आहेत ते सुद्धा एकदम निकृष्ट दर्जाचे ठेवलेले आहेत. त्या ठिकाणी अनेक घाणे घाण आहेत. मी त्या तहसीलदारांना मागच्या वर्षी प्रत्येक दिवस एक गुलाबाचं फूल देत होतो की तुमचे स्वच्छालय स्वच्छतागृह साफ करा म्हणून, परंतु त्यांनी आजही देखील त्या स्वच्छतागृहाचे साफ साफसफाई ठेवणे किंवा तहसीलमध्ये पाणी उपलब्ध करून देऊन नागरिकांना सुविधा उपलब्ध करून देण्याची कुठलीही प्रकारची काळजी घेतलेली नाही. अशा.
मोठ्या उघड्या खड्ड्यात तहसीलदार यांनी डुकरांना जलतरण तयार केला व डास उत्पत्तीचा कारखानाच त्यांनी तयार केलेला आहे. कोपरगाव तालुक्याच्या स्वच्छता अभियानात त्यांचा सहभाग ह्या कृत्यावरून दिसत आहे. अशा बेजबाबदार अधिकाऱ्याला शासनाने त्वरित निलंबित करावे. स्वच्छ भारत अभियानाच्या विरुद्ध हा अधिकारी वागत आहे. जर तहसीलदार बंगल्यावर हे हाल तर तहसील कार्यालयाचे हे हाल, मग कर्मचारी चाळी व इतर कार्यालयात काय परिस्थिती असणार? शासनाने त्वरित शासकीय कार्यालयांचे स्वच्छता ऑडिट करावे व कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. नमुना म्हणून बेजबाबदार कोपरगाव तहसीलदारचे निलंबन त्वरित व्हावे. प्रतिनिधी हाफिज शेखसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, कोपरगाव.